कारणीभूत झाल्या. एक आमचं सगळ्या संचालक मंडळाचं धोरण, आयटीची कुठलीही सेवा देताना दोन गोष्टींचा विषय असतो, एक म्हणजे खर्च आणि दुसरा म्हणजे मनुष्यबळ. सुदैवाने आम्ही सगळे निर्णय गेल्या 5-6 वर्षामध्ये अशा तऱ्हेने घेतले जेणेकरून ह्यासाठी लागणारी प्रोव्हिजनही आम्ही केली. बँक तशीही पहिल्या पहिल्या गेल्या 10 वर्षामध्ये नक्कीच सक्षम झालेली आहे आर्थिकदृष्ट्या. तसंच धोरणात्मक निर्णय असे घेतले गेले की चांगली IT टीमही आम्ही फॉर्म केली. आज आपण जे पाहताय, मागच्या बाजूला जेवढी IT टीमची लोक आहेत ती सगळी इक्विप्ड आहेत, बऱ्यापैकी काम करणारी लोक आहेत आणि सगळ्यांचा बऱ्यापैकी अनुभव असलेली लोक आहेत. तर ह्या सगळ्या माध्यमातून RTGS, NEFT नंतर IMPS, mobile banking, IMPS, UPI नंतर अनेक अशा सेवा आम्ही ग्राहकांना देत राहिलो आणि त्या सगळ्यामध्ये बँकेची सिक्युरिटी, बँकेच्या सर्व तऱ्हेने त्याच्या सेवा पुरवताना लागणारी आवश्यक सुरक्षा, या सगळ्याचा नीट विचार करून काही धोरणात्मक निर्णयही घेतले गेले. आजचं जे काही लॉन्चिंग आहे याच्यामध्ये दोन मुख्यतः भाग आहेत. एक म्हणजे